प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
तुम्ही भारताचे राष्ट्रपती व्हा, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री बना, तुम्ही उच्च पदावरील अधिकारी बना, मंत्री बना, आमदार बना, खासदार बना, परंतु तुम्ही जर दलित समूहामध्ये जन्म घेतला असेल तर तुमच्या वाटेला फक्त आणि फक्त अवहेलनाच येणार आहे. आताच्या सध्याच्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांच्यापासून तर अगदी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यापर्यंत एक कडू अनुभव आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये येतात. मग तो I P S अधिकारी असो, I S अधिकारी असो की कितीही मोठा उच्च पदस्थ अधिकारी असो, त्यांच्या वाटेला ही अवहेलना येतच राहते. ही अवहेलना कधी कधी इतकी प्रचंड टोकाची राहते की त्या व्यक्तीला, सदरहू व्यक्तीला जीव द्यावासा वाटतो, जीव द्यावा लागतो. चंदीगड म्हणजे हरियाणामधली आता जी घटना घडली तिथले एडीजीपी अतिरिक्त पोलीस महासंचालक आर पूरन कुमार ह्या I P S अधिकाऱ्याला, वरिष्ठ अधिकाऱ्याला स्वतःच्या डोक्यात गोळी घालून जीव द्यावा लागला. तो जीव देत असताना त्यांनी जे सात आठ नऊ पानांचं सुसाईड नोट लिहून ठेवली त्यातून काही बाबी समोर आलेल्या आहे. त्यांना पराकोटीच्या जाती भेदाला सामोरं जावं लागत होतं असं त्यांनी त्यांच्या त्या सुसाईड नोटमध्ये नमूद केलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे. अर्थात त्यांच्या पत्नी I S अधिकारी अमनीत पी कुमार यांनी ह्या संदर्भात तिथले जे डीजीपी आहे शक्ती कपूर काहीतरी नाव आहे त्यांचे, त्यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर प्रश्न निर्माण होतो की ह्या देशामध्ये, या भारत देशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधानाने सर्व घटकांना, भारतातील प्रत्येक घटकाला, मग तो कुठल्याही जाती धर्माचा राहो, समुदायाचा राहो, तो बहुसंख्याक समूहातला राहो की अल्पसंख्याक समूहातला राहो, प्रत्येकाला बाबासाहेबांनी समान अधिकार दिले, समान अधिकाराचे वाटप केले. असं असतानाही ह्या मनुस्मृतीनं ज्यांना शूद्र म्हणून हिणलं, किंवा जे शूद्र आहेत, अतिशूद्र आहेत असं मनुस्मृतीनं नफरतखोर पद्धतीनं समाजामध्ये बिनवलं, त्यातल्या त्या घटकातील जर एखादा अधिकारी उच्च पदावर गेला तर त्याला त्या ठिकाणी अपमानाचे जीवन सहन करावे लागते. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांनी भारतातल्या सर्व सनदी अधिकाऱ्यांना एक जाहीर आवाहन केलेलं आहे. आपल्या आवाहनामध्ये जे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी एक्स हँडलवरती म्हणजे ट्विटरवरती जे ट्विट केलेले आहे त्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण देशातल्या सनदी अधिकाऱ्यांना नम्र आवाहन करताना म्हटलेलं आहे की मित्रांनो, अजूनही तुम्हाला असं वाटतंय का की आपण उच्च पदावर गेलोय, उच्च अधिकारी बनलो म्हणून आपल्याला जातीभेदाचा सामना करावा लागत नाही किंवा आपल्याला आता कोणत्याही आंबेडकर चळवळीची गरज नाही किंवा आंबेडकरवादी पक्षांची आपल्याला आवश्यकता नाही असं तुम्हाला वाटतंय का? तुम्ही कितीही मोठ्या हुद्द्यावर गेले, कितीही मोठ्या पदावर गेले तर तुम्हाला जाती भेदाचा सामना हा करावा लागतो या देशातल्या धर्मांधवाद्यांमुळे, अतिरेकी धर्मांधवाद्यांमुळे. हे कडू आहे, सत्य आहे. आणि म्हणून यातून बाहेर पडण्यासाठी केवळ आणि केवळ तुम्हाला आंबेडकरवादी पक्ष मदत करू शकतात. आणि त्यामुळे मी या पोस्टच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतोय की आपण आंबेडकरीवादी पक्षांना साथ द्या, त्यांना साथ द्या, असं आवाहन ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांनी केलेलं आहे. मित्रांनो, या देशामध्ये धर्मांध अतिरेक्यांनी, धर्मांध आतंकवाद्यांनी नुसता हैदोस घातला, हैदोस. आपल्याच बापाचं राज्य आहे या आविर्भावात हे नफरतखोर धर्मांधवादी अतिरेकी वागत आहे आणि त्यांच्या या अशा वागण्यामुळे, त्यांच्या या जाती भेदामुळे आर पुरण कुमार सारख्या एका उच्च अधिकाऱ्याला आपला जीव गमवावा लागला. ही जातीय धर्मांधता, ही जातीय मानसिकता या देशातून कधी नष्ट होणार, हाच आमच्या समोर प्रश्न आहे. आणि ते नष्ट करण्यासाठी जगातलं सर्वात मोठं हत्यार फक्त आणि फक्त भीम विचारांचं हत्यार आहे. त्या भीम विचारांच्याच हत्या हत्याराने, भीम विचारांच्याच शस्त्राने आपण या जातीयवादी धर्मांधवादी मानसिकतेचा खात्मा करू. चलो, बुद्ध की ओर. जय भीम, नमो बुद्धाय.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.